श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पहिल्या टप्प्यातील संवर्धनाचे व सुशोभीकरणाचे काम सुरू असताना मंदिरात एक पुरातन भुयार सापडले आहे. सहा फूट खोल हे भुयार असल्याचे दिसून आले. या भुयारात मोठ्या तीन तर लहान दोन मूर्ती सापडल्या आहेत. त्याचबरोबर पादुका, बांगड्यांचे तुकडे, पैशाची जुनी नाणी सापडली आहेत. विठ्ठल मंदिरातील सोलखांबी जवळील हनुमान दरवाजा येथे फरशी व दगडाचे फ्लोरिंग करण्याचे काम सुरू असतानाच एक दगड खचला. तो दगड बाजूला काढून पाहिला असता तर त्या ठिकाणी सहा फूट खोल भुयार असल्याचे दिसून आले. पुरातन विभागाकडून सदर भुयारबाबत पाहणी करून मूर्त्या व पादुका बाहेर काढण्यात आल्या. तळघरात तीन मोठ्या मूर्त्या सापडल्या आहेत. यात दोन विष्णू अवतारातील तर एक महिषासूर मर्दिनीची आहे. तर दोन लहान मूर्त्या सापडल्या असून पादुका देखील सापडल्या आहेत. तसेच तळघरात बांगड्यांचे तुकडे, जुनी पैशाची नाणी देखील सापडली आहेत. सर्व मूर्त्या या दगडी पाषाणातील आहेत. या सर्व मूर्त्या चीर पडलेल्या आहेत. या मूर्त्या पंधराव्या ते सोळाव्या शतकातील असाव्यात. मूर्ती जरी फुटलेल्या, तडे गेलेल्या असल्या तरी त्या त्या काळात दुरुस्त देखील केल्याचे दिसून आल्याचे पुरातन विभागाकडून सांगण्यात आले आहे. श्री विठ्ठल मंदिरात येत्या दोन जूनपासून भाविकांना विठ्ठल रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे भाविक विठ्ठलांच्या दर्शनासाठी आस लावून बसले असतानाच मंदिरात तळघर अर्थात भुयार सापडले आहे.